भाऊ, विधान परिषदेचा काही फॉर्म्युला ठरला का महायुतीचा? कारण की मनसेने उमेदवारी दिलेली आहे.
नाही, अजून आमची चर्चा व्हायची आहे, चर्चा करून ठरवू.
पण अशी माहिती मिळते भाऊ की चारही जागा शिवसेना मागत आहे, त्यामुळे महायुतीमध्ये यावरून काही वाद होईल.
छगन भुजबळांनी म्हटलंय,
साहेब, तुम्हाला काय माहिती मिळते महत्त्वाचं नाही आहे, महायुती योग्य प्रकारे लढेल.
छगन भुजबळांनी म्हटलंय की जे लोकसभेत झालं ते झालं, पण आम्हाला विधानसभेत 80 ते 90 जागा मिळाल्या पाहिजे.
विधानसभेमध्ये कोणी किती जागा लढायच्या या संदर्भात तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसतील, योग्य फॉर्म्युला ठरवतील आणि त्यानुसार तिन्ही पक्षांना जागा मिळतील. निश्चितपणे भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपला सर्वात जास्त जागा मिळतील, पण आमच्यासोबतचे जे दोन पक्ष आहेत त्यांचा पूर्ण सन्मान हा यामध्ये राखला जाईल.
भाऊ, पुण्याच्या प्रकरणामध्ये हे रक्ताच्या नमुन्यामध्ये हेराफेर झाल्याचं असं
काल भाऊ संजय राऊतनी
हेराफेरी झाली.
समोर आलेलं आहे आणि दोन डॉक्टरांना सुद्धा निलंबित.
या ठिकाणी जी काही घटना आहे ती अतिशय गंभीर आहे आणि पोलिसांनी योग्य प्रकारे इन्व्हेस्टिगेशन केल्यामुळेच आणि जे काही CDR वगैरे काढले त्यातनं लक्षात आलं की याच्यामध्ये गडबड आहे आणि म्हणून त्याचे धागेदोरे हे मुळापर्यंत जाऊन काढल्यानंतर लक्षात आलं की हा जो काही मुलगा होता जो आरोपित आहे त्याचे जे रक्ताचे नमुने आहेत ते रिप्लेस करून दुसरे नमुने घेण्यात आले होते, परंतु त्याचे दुसरे नमुने पोलिसांजवळ असल्यामुळे लगेच त्याचा पर्दाफाश करण्यात आला आणि यामध्ये जे डॉक्टर त्याच्यात इन्व्हॉल्ड होते त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे याच्या पूर्ण मुळाशी आणि तळाशी गेल्याशिवाय पोलीस विभाग थांबणार नाही.
बीडमध्ये वंजारी समाज आणि मराठा समाजामध्ये जातीय तेढ निर्माण झाली.
हा,
बीडमध्ये वंजारा समाज आणि मराठा समाजामध्ये जातीय तेढ वाढताना दिसत आहे.
मला असं वाटतं की असं काही घडणार नाही. दोन्ही समाज जे आहेत हे वर्षानुवर्ष सोबत राहिलेले समाज आहेत, त्यामुळे काही लोक हा प्रयत्न करतात पण अशा प्रकारचा प्रयत्न यशस्वी होऊ दिला नाही पाहिजे आणि दोन्ही समाजातले जे जाणते लोक आहेत त्यांनी जर असा छोटाही प्रयत्न कोणी करत असेल तरी तो थांबवला पाहिजे.
संजय राऊत भाऊ
अजित पवारांनी अंजली दमानी यांनी अजित पवारांचा राजीनाम्याची मागणी केलेली आहे.
मी काय बोलत नाही
की अजित पवारांनी फोन केला होता असं त्यांचं म्हणणं आहे.
सीपींना फोन केला.
भाऊ,
मग संजय राऊतवर तुम्ही रिॲक्शन द्याल का? काल त्यांनी जी भूमिका मांडली त्याबद्दल तुमचं काय?
साहेब, मी तुम्हाला वारंवार सांगितलं की संजय राऊत यांच्यावर मला प्रश्न विचारत जाऊ नका. जे लोक गांजा पिऊन त्या ठिकाणी लेख लिहितात, मला असं वाटतं, खरं म्हणजे मी त्यांच्यावर कधी बोलत नाही, पण मला वाटतं ते लंडनला आहेत असं समजलं मला, तिथे चांगले मानसोपचार तज्ज्ञ आहेत, योग्य त्यांनी औषध घ्या.
अमित शहा म्हणाले की 10 तारखेला मोदीजी पंतप्रधान पदाची शपथ घेतील,
हो, कोस्टल रोडला गळती लागलेली आहे, अजूनही पावसाळा सुरू आहे.
म्हणजे आम्ही सहाव्या टप्प्यामध्येच आम्ही बहुमत पार केलंय.
मात्र अजित दादा म्हणाले की त्या ठिकाणी काही होऊ शकतं.
अमित भाई बोले सहाव्या टप्प्यातच आम्ही बहुमत पार केलंय.
बहुमत पार केलेला आहे, आणि अभूतपूर्व अशा प्रकारचं यश मिळणार आहे. मोदीजी प्रधानमंत्री होणार आहेत. आता शपथविधी ते कधी घेतील हे मी नाही सांगू शकत, पण निश्चितपणे मोदीजीच देशाचे प्रधानमंत्री होणार आहेत.